Kopargaon नगर परिषदेची निवडणूक लांबणीवर गेल्यानंतर 4 डिसेंबर ते 10 डिसेंबरपर्यंत उमेदवारांना माघारीचा कालावधी देण्यात आला होता आणि या माघारीच्या कालावधीमध्ये सदस्यपदासाठीचे 4 उमेदवारी अर्ज माघार घेण्यात आलेले आहे, मागे घेण्यात आलेले आहे. तर 2 नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवारांनी आपली माघार घेतलेली आहे. आणि आता अंतिम चित्र असं आहे की कोपरगाव नगर परिषद निवडणुकीसाठी 5 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर सदस्यपदासाठी 122 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. आपण जर बघितलं तर रहीमुन्निसा राज मोहम्मद कुरेशी या अपक्ष नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात होत्या, त्यांनी अध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतलेला. त्यानंतर प्रभाग क्रमांक 12 अ मध्ये त्यांनी रहीमुन्निसा राज मोहम्मद कुरेशी यांनीच आपला सदस्यपदासाठी अर्ज ठेवला होता, अपक्ष अर्ज होता, त्यांनी तो अर्ज देखील माघारी घेतलेला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये आतिश सतीश शिंदे या उमेदवाराने, अपक्ष उमेदवार होते, यांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतलेला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 8 ब मध्ये खालिक जमाल कुरेशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष या पक्षाकडून ते उमेदवारी करत होते, त्यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतलेला आहे. आणि त्यानंतर प्रभाग क्रमांक 11मध्ये 11 ब मध्ये आसिफ महबूब पठाण, बहुजन समाज पार्टीचे हे उमेदवार होते, यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. त्याचबरोबर योगेश प्रभाकर वाणी हे अपक्ष उमेदवार होते नगराध्यक्ष पदासाठी, त्यांनी देखील आज अंतिम दिवशी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याचं कारण देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहे, ज्या सदस्यपदासाठी असतील, नगराध्यक्षपदासाठी असतील, यांना सपोर्ट करण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशाने त्यांनी जे आहे तर उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे, अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आता खऱ्या अर्थाने बघितलं तर कोपरगाव नगर परिषदेमध्ये आता खऱ्या अर्थाने रंगत पाहायला मिळाली आहे आणि अंतिम चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, तर आता सदस्य पदासाठी एकूण 15 प्रभाग आहे आणि 30 वार्डामध्ये जे आहे तर एकूण 122 सदस्य निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. कोपरगावमध्ये आपण जर बघितलं तर 69 मतदान केंद्र आहे आणि या मतदान केंद्रावरती जवळपास 63,448 जे मतदार आहे त्यापैकी आता किती मतदार जे आहे तर आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत ते देखील पाहणं महत्त्वाचं असेल. आणि आता अंतिम चित्र एकूण किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे ते स्पष्ट झालेलं आहे. कारण आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती की जे मोठे नावं आहे, मोठी नावं आहे ते उमेदवारी मागे घेणार अशी चर्चा होती, पण योगेश प्रभाकर वाणी यांनी माघार घेतलेली आहे. त्यामुळे अंतिम चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. उद्या चिन्ह वाटप होणार आहे आणि त्यानंतर अनुक्रमांक जे नंबर पहिलं मिळालेलं होतं उमेदवारांना त्यामध्ये देखील काहीसा बदल होणार असल्याचं या ठिकाणी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे महेश सावंत यांनी स्पष्ट केलेलं आहे. नेमकं ते काय म्हणाले पाहूया. आतापर्यंत एकूण किती नगराध्यक्ष पदासाठी किंवा सदस्य पदासाठी माघारीचे अर्ज आलेले आहे, काय सांगाल?
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी आज नामनिर्देशन पत्र माघारी घेण्यासाठी शेवटचा दिवस होता आणि दुपारी 3 वाजेपर्यंतची अंतिम मुदत होती. या अंतिम मुदतीपर्यंत नगराध्यक्षपदासाठी 7 पैकी एकूण 2 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र माघारी घेतलेले आहेत. त्यामुळे आता नगराध्यक्षपदासाठीचे एकूण 5 उमेदवार निवडणुकीसाठी लढणार आहेत. त्याचबरोबर आता सदस्यपदासाठीचे एकूण 15 वार्डपैकी अ आणि ब जागेवर 126 उमेदवार होते, त्यापैकी 14 जणांनी त्यांचं नामनिर्देशन पत्र माघारी घेतलेलं आहे. त्यामुळे आता रिंगणामध्ये 122 उमेदवार सदस्यपदासाठीचे आहेत. त्यानंतर आता उद्या दिनांक 11/12/2025 रोजी सकाळी सर्व उमेदवारांना चिन्ह वाटप या ठिकाणी सकाळी 11 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या उपस्थितीत होणार आहे. आणि त्यानंतर EVM commissioning हे 12 तारखेला सकाळी 8 वाजता सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूल कोपरगाव या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी सर्व उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी यांना उपस्थित राहण्यासाठी आम्ही वेगळ्याने पत्र एक व्हॉट्सॲपद्वारे त्यांना देणारच आहोत. तरी आवाहन आहे की जे उमेदवार त्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहू इच्छितात त्यांनी त्या ठिकाणी EVM कमिशनिंगसाठी उपस्थित राहावं. प्रचारासाठी ज्या वाहनांचा वापर करणार आहेत त्यांच्या पूर्वनियोजित परवानग्या त्यांनी एक खिडकी योजनेमधून आमच्या RO ऑफिसमधून घ्याव्यात असं देखील या ठिकाणी आवाहन आहे. मतदानाचा दिनांक हा 20 डिसेंबर 2025 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेमध्ये मतदान सर्व 69 मतदान केंद्रावर होणार आहे. आणि त्याचबरोबर काउंटिंग हे दिनांक 21 तारखेला सकाळी 10 वाजता सेवानिकेतन कॉन्व्हेंट स्कूलमध्ये त्या हॉलमध्ये आपण नियोजित ठिकाणी करणार आहोत. यासाठी जे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत त्यांनी विहित वेळेमध्ये त्यांच्या परवानग्या आणि पासेस हे उपलब्ध करून घ्यावं असे प्रशासनाच्या वतीनं, RO ऑफिसच्या वतीनं सर्वांना विनंती आहे.
तर पूर्वी जे अनुक्रमांक देण्यात आले होते ते आता माघारीच्या ठिकाणी काही अनुक्रमांक बदलणार काय?
निश्चितपणे पूर्वी जे अनुक्रमांक दिलेले होते, चिन्ह वाटपाची प्रक्रियाच स्वतंत्रपणे आता होत आहे. त्यामुळं नामनिर्देशन पत्राच्या माघारी घेतल्यानंतर उमेदवारांचे अनुक्रमांक हे निश्चितपणे नवीन चिन्ह वाटपानुसार वेगळे असणार आहेत.